नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
भारताचे लोहपुरुष म्हणून ओळखले जाणारे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या वतीने नवापूर पोलीस ठाण्यामार्फत रन फॉर युनिटी या एकता दौडचे आयोजन करण्यात आले. देशातील एकता, अखंडता आणि राष्ट्रीय एकोपा दृढ करणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. दौडची सुरुवात आज एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता नवापूर शहरातील सिनियर कॉलेज येथून मोठ्या उत्साहात झाली. शुभारंभ तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे, जितेंद्र महाजन, प्राचार्य दीपक जयस्वाल तसेच अजय गावी, चंद्रकांत नगराडे, मंगेश येवले, कृणाल दुसाने, अनिल दुसाने आदी मान्यवर उपस्थित होते. सिनियर कॉलेजपासून सुरू झालेली ही एकता दौड श्री साईबाबा मंदिर रोड आणि बसस्थानक परिसर मार्गे जाऊन नवापूर पोलीस ठाणा येथे समारोप झाली. समारोपावेळी उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे यांनी उपस्थित नागरिक, विद्यार्थी आणि पोलीस कर्मचाऱ्यांकडून राष्ट्राची सुरक्षा, एकता आणि अखंडता टिकविण्याची शपथ घेतली. तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी आपले मत व्यक्त केले. या दौडीत नवापूर शहर व तालुक्यातील नागरिक, विद्यार्थी, पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील आणि विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. एक दौड देश की एकता और अखंडता के लिए हा घोष सर्वत्र दुमदुमला. नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक श्री आशिष कांबळे आणि नवापूर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांचे मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते.
भारताचे पहिले गृहमंत्री तसेच उपपंतप्रधान माननीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आपण आज एकता दौड या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षी भारतात एकतीस ऑक्टोबर हा राष्ट्रीय एकता दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने आपण आज नवापूर तालुक्यातील, शहरातील सर्व अ, सामाजिक घटक, प्रशासन, सर्व विद्यार्थी बांधव यांचा सहभाग घेऊन एकता दौड आयोजित करत आहोत. विद्यार्थी तसेच नागरिकांनी तसेच सर्व पदाधिकाऱ्यांनी, शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी याला चांगला प्रतिसाद दिला आहे. तर आज अ, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्व बांधवांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.